नमस्कार, DIG news मध्ये आपला स्वागत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातली ठळक बातमी. प्रवृत्ती गणेश बहुउद्देशीय सामाजिक संस्थातर्फे शालेय वृत्ती सामग्री वाटप. आता समाचार विस्तारपूर्वक. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त साजरा होत असताना शैक्षणिक मध्ये आपली पकड असलेला माशिरकर आज महानगर शाळामध्ये भेट देऊन दीप प्रज्वलन करून श्रेष्ठ असलेले महान लोकांना माल्यार्पण करण्यात आले आणि डॉक्टर श्यामाप्रसाद स्कूलचे प्राध्यापकांनी Ashish mashirkar यांना पुष्पगुच्छ देऊन गणेशचा अध्यक्षचा स्वागत करण्यात आले. Ashish mashirkar तर्फे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अनेक वेळा या 15 ऑगस्ट असो किंवा 26 जनवरी असो, या स्वतंत्र दिवसानिमित्त आपल्या प्रवृत्ती गणेश बहुउद्देशीय सामाजिक संस्थामार्फत गरजू असलेला शाळा असो की शैक्षणिक पासून वंचित असलेला मुले मुलींना या गणेश तर्फे शिक्षण देण्यात येत आहे. आज स्वातंत्र्यनिमित्त चंद्रपूरची डॉ श्यामा प्रसाद मुखर्जी लुलपेट स्कूल हिंदी, मराठी, तेलुगू, सेमी इंग्रजी विद्यार्थ्यांना शालेय वृत्ती सामग्री वाटप करण्यात आले. त्यामध्ये गणेशचे अध्यक्ष Ashish mashirkar आणि गणेश सोबत जुळलेले बरेच समाजसेवी सुद्धा या स्वतंत्र दिवसानिमित्त उपस्थित होते. आणि प्रवृत्ती गणेश बहुउद्देशीय सामाजिक संस्था अध्यक्ष म्हणाले की,
आमची संस्था आहे प्रवृत्ती फाउंडेशन बौद्ध सामाजिक संस्था. मी संस्थापक अध्यक्ष आहे Ashish mashirkar. आमच्या संस्थेच्या इथून 15 ऑगस्ट, 26 जानेवारी आम्ही प्रत्येक वर्षी एक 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 शाळा निवडतो आणि त्या शाळा आम्ही शैक्षणिक साहित्य देतो. आता यावर्षी आम्ही श्यामा मुखर्जी तेलुगू स्कूल आणि रयतवारी तेलुगू स्कूल यांना आम्ही निवडलं आणि आमच्या संस्थेच्या माध्यमातून यावेळी यांना आम्ही निवडून यांना साहित्य वाटप केले, शैक्षणिक साहित्य वाटप केले. चंद्रपूरच्या सर्व जनतेला स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.